नुकत्याच झालेल्या युनियन बजेटमध्ये बारा लाखापर्यंतचा इन्कमला गव्हर्नमेंटने नो टॅक्स डिक्लेअर केलेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की ही जे बारा लाखापर्यंत जे इन्कम आहे ह्याच्यामध्ये नेमका तुम्हाला टॅक्स बेनिफिट कसा भेटतो? तर आत्ताच डिक्लेअर केलेले काही इन्कम टॅक्सचे स्लॅब रेट आहे. जसं चार लाखापर्यंत तुम्हाला कोणत्याही प्रकारचा टॅक्स द्यायची गरज नाही, पण चार लाख ते आठ लाख, आठ लाख ते बारा लाख अशा पद्धतीचे वेगवेगळे स्लॅब दिलेले आहेत. जर तुमचं बारा लाखापर्यंत इन्कम असेल तर तुम्हाला साठ हजार हा टॅक्स पे करायला येतो. पण मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या की Rebate section eighty seven खाली तुम्हाला जो टॅक्सेशनमधली सूट भेटते, मग हा रिबेट कुणाला ॲप्लिकेबल होतो? तर फक्त आणि फक्त इंडिव्हिज्युअलला. जर तुम्ही एन आर I असाल, त्याचबरोबर तुमची जर एच यू एफ असेल किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल, पार्टनरशिप फर्म असेल, तर ह्यासाठी हा रिबेट ॲप्लिकेबल होत नाही. त्यामुळे जर तुमचं इन्कम बारा लाखापर्यंत असेल किंवा बारा लाखाच्या वरती असेल आणि जर तुम्ही इंडिव्हिज्युअल असाल तरच तुम्हाला रिबेटचा बेनिफिट भेटू शकतो. त्याचबरोबर हा रिबेटचा बेनिफिट फक्त आणि फक्त नॉर्मल टॅक्स रेटसाठी ॲप्लिकेबल आहे, स्पेशल टॅक्सेशनसाठी हा रिबेट ॲप्लिकेबल होत नाही. जसं तुमचं कॅपिटल गेन असेल तर ह्या रिबेटचा तुम्हाला बेनिफिट भेटणार नाही.